Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
नववर्षाचं स्वागत करताना काही अतिउत्साही तरुणांकडून मोठ्या प्रमाणावर काही गैरकृत्य केले जातात. त्यांच्यावर आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली असून गैरकृत्य करण्याची हयगय केली जाणार नसल्याचं म्हटलं आहे. पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व हॉटेल आणि बार मालक यांना 31 डिसेंबरच्या अनुषंगाने आवश्यक त्या सूचना दिल्या असून ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मोटरसायकलवर हुल्लडबाजी आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या दिवशी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 6 पोलीस उपायुक्त, 9 सहाय्यक पोलीस आयुक्त, 55 पोलीस निरीक्षक, जवळपास 200पेक्षा अधिक सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि 2000पेक्षा अधिक पोलीस अंमलदार, हवालदार आणि पोलीस शिपाई बंदोबस्तावर असणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिली. दरम्यान नववर्षाचे स्वागत करताना पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करत येणाऱ्या नववर्षाचं स्वागत करण्याचं आवाहन पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
एकंदरीत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत नववर्षाच्या स्वागतासाठी कशा प्रकारे उपाययोजना केल्या जात आहेत आणि पोलिसांकडून जे नववर्षातील स्वागत करणारे जे उत्साही तरुण असतात त्यांना कशा प्रकारे आवाहन करण्यात येते, काही सूचना देण्यात आल्या?
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं दिनांक 31 डिसेंबर रोजी हॉटेल आणि बार किंवा रेस्टॉरंट आहेत त्यांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर संबंधित हॉटेल मालक, बार ओनर आहेत त्यांची बैठक पोलीस स्टेशन स्तरावर घेण्यात आलेली आहेत आणि त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. 31 डिसेंबरच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हसाठी नाकाबंदी आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोटरसायकलवरून हुल्लडबाजी करणारे जे तरुण असतात त्यांना आळा बसावा यासाठी सुद्धा ठिकठिकाणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गुन्हे शाखेचे युनिट्ससुद्धा सर्व फील्डमध्ये राहतील. या निमित्तानं पिंपरी चिंचवड शहर आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व नागरिकांना पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं आवाहन करण्यात येते की आपण उत्साहाने आणि शांततेत नववर्षाचं स्वागत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे कायद्याचा भंग होईल किंवा पोलिसांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचा भंग होईल असं कोणतंही वर्तन आपण करू नये. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली 6 DCP, 9 ACP, त्याचबरोबर 55 पोलीस निरीक्षक, जवळजवळ 200 API PSI आणि 2000 पोलीस स्टाफ बंदोबस्त कामी.
प्रतिनिधी शुभम जाधव.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.